14 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठाला आज तब्बल 31 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून दलित बांधव मोठ्या संख्येने विद्यापीठ परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी जमले होते. त्या ठिकाणी नामविस्ताराच्या चळवळीतील शहीदांचे स्मारक असून त्या स्मारकालाही अभिवादन करण्यात आलंय. सामान्य जनतेसोबतच अनेक नेते मंडळींनीही आज स्मारकाला भेट देऊन अभिवादन केलंय.
आज मी छत्रपती संभाजीनगरच्या आपण जर पाहिलं तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी या विद्यापीठ गेटाजवळ आहे. आपण जर पाहिलं तर आज नामविस्तार दिन आहे. तब्बल 31 वर्ष झालेले आहेत. ह्या मराठवाडा युनिव्हर्सिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. या नामकरणासाठी जर पाहिलं आपण तर जवळपास अनेकांना जे आहे आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्यावेळेस मात्र कुठेतरी हे जे स्तंभ आहे, आपण हे स्तंभ पाहू शकता, या ठिकाणी मात्र आंबेडकर प्रेमींनी जे आहे ते आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्याच्या स्मरणार्थ आपण जर पाहिलं तर हे जे आहे ते हा स्तंभ आहे, हा स्तंभ इथं बांधण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मात्र छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, अनेक ठिकाणी मात्र आंबेडकर प्रेमी जे आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला द्यावं यासाठी मात्र त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. जवळपास 5 ते 6 लोकांनी यासाठी मात्र आपला प्राण द्यावा लागला. त्यानंतर मात्र कुठेतरी सरकारने जे आहे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून हे नाव देण्यात आलेले. त्यानंतर जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने आता त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आज तब्बल त्याला 31 वर्ष झालेले आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हजारो आंबेडकर प्रेमी जे आहेत तर याला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी भला मोठा जो पुतळा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. आपण पाहू शकतो आपण या ठिकाणी मात्र आता मराठवाड्यातून मोठ्या संख्येने जे आहेत आंबेडकर प्रेमी जे आहेत तर याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येताना दिसत आहेत. बाबा, काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
मी इथेच आहोत.
आज काय विशेषता आहे या ठिकाणी?
नामकरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा म्हणून आम्ही सर्व एकत्र होत आहे.
काय सांगाल तुम्ही?
कशावर?
आजचा जो दिवस आहे त्यासाठी नाम विस्तार देण्यासाठी मात्र अनेकांनी आपल्याला प्राण द्यावा लागला, त्यावेळेस मात्र कुठेतरी त्यांना न्याय मिळालाय.
बिलकुल बरोबर. हो, बरोबर आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे तर अनेक आंबेडकर प्रेमी जे आहेत या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे आंबेडकर प्रेमी आहेत आपण.